बुलढाण्यातील Nandrakoli शिवारात चोवीस वर्षीय तरुणाचा विहिरीत पडून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. रमेश शिंगारे हा तरुण आपल्या मामाच्या घरी राहत होता. फिट आल्यामुळे तोल गेल्याने तो विहिरीत पडला असावा असा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे. बुलढाणा तालुक्यातील Nandrakoli शिवारात गुरुवारी सकाळी एक हृदयद्रावक घटना घडली. चोवीस वर्षीय रमेश शिंगारे हा तरुण शेतात गेल्यानंतर काही वेळातच विहिरीत पडून मृत झाल्याची माहिती स्थानिकांना मिळाली. रमेश गेल्या काही महिन्यांपासून आपल्या मामाच्या घरी राहत होता. त्याला फिट येत असल्याची माहिती कुटुंबियांनी पोलिसांना दिली असून शेतात कामासाठी गेलेल्या रमेशचा तोल गेल्याने तो थेट विहिरीत पडल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. गावकऱ्यांनी विहिरीजवळ त्याचे चप्पल व हालचाली न दिसल्याने संशय घेतला. खाली पाहिले असता त्यांचा मृतदेह पाण्यात दिसून आला. तात्काळ बुलढाणा ग्रामीण पोलिसांना माहिती देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला आणि मृतदेह जिल्हा सामान्य रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी पाठवला. या घटनेने नांद्राकोळीमध्ये शोककळा पसरली आहे. रमेश स्वभावाने शांत आणि मेहनती असल्याने गावात त्याची चांगली ओळख होती. अवघ्या चोवीसव्या वर्षी त्याचा झालेला मृत्यू कुटुंबियांसाठी मोठा आघात ठरला आहे. पोलीस आता मृत्यूचे नेमके कारण, पडताना झालेल्या परिस्थितीचा तपास करत असून अपघात आहे की काही वेगळा कोन आहे याचीही पडताळणी केली जात आहे. गावकऱ्यांनी विहिरींना सुरक्षितता कवच लावण्याची मागणी प्रशासनाकडे केली आहे.